मला फक्त म्हणजे की तुमच्याकडनंच सगळं खेचलं जात होतं, तुमच्याकडनंच सगळं आकर्षण होतं. मग ते आकर्षण ऐकून त्या ठिकाणी मी इकडे पोहोचलो तुमच्यापर्यंत. आता तुम्ही या कार्यामध्ये मला मदत करा. मग हनुमानाने पुन्हा त्याच्या अंतरिम चक्षुने पूर्णपणे बघितलं आणि ती मोराची हाडं ज्या ठिकाणी पडलेली होती ती हाडं संपूर्ण गोळा करून त्या ब्राह्मणाच्या ताब्यामध्ये दिली. त्या ब्राह्मणाच्या ताब्यामध्ये दिलेली असताना तिथे एक गंधर्व आला आणि त्या गंधर्वाने विचारलं की तुम्ही दोघं कोण आहात. त्यावेळेला हनुमानाने स्वतःचा परिचय दिला आणि त्या ब्राह्मणाने स्वतःचा परिचय दिला. त्यावेळेला गंधर्वाला ही सगळी गोष्ट ऐकून खूप आनंद वाटला. तर मग गंधर्व म्हणला की मी पण तुम्हाला काहीतरी मदत करतो. मग गंधर्वाने या ठिकाणी पूर्णपणे येऊन त्यांची बसायची वगैरे संपूर्ण व्यवस्था केली. मग हनुमंतराय त्या ठिकाणी आले आणि मग त्या दोघांनी मिळून त्या पूर्णपणे मोराची जी हाडं होती ती मोराची हाडं नर्मदा नदीमध्ये विसर्जित केली. नर्मदा नदीमध्ये विसर्जित करून झाल्याच्या नंतर दोघांनाही खूप आनंद झाला. राजकन्यांना पण तिकडे आनंद झाला, कारण तिला कळलं की आपला मोर त्याला आता पूर्णपणे मोक्ष मिळालाय, तो मोक्षाला गेलेला आहे, म्हणजे त्याच्यामुळे तिला आनंद निर्माण झाला. मग ब्राह्मण या ठिकाणी हनुमंतरायांना म्हणतो की आता तुम्ही एवढ्या जवळ दैवत आहात तर आपण काहीतरी साधना करावी का? त्यावेळेला हनुमान म्हणतो ठीक आहे, साधना करूया. म्हणून अशी साधना करूया की राम पण इथे अवतरले पाहिजे. तर मग राम इथे अवतरायला पाहिजे तर कसं काय राम अवतरतील, रामाचं भजन करायचं का? ते म्हणले नाही, आपण शिवाची प्रार्थना करू, शिव इकडे आल्यावर तर राम इथे आपोआप येतील. मग त्याप्रमाणे हनुमंतराय आणि रा-, तो गंधर्व आणि ते ब्राह्मण असे तिघही जण या ठिकाणी नर्मदेच्या पाण्यामध्ये उतरले. बंजारा नदी जेवढं येतं तेवढं सगळं वाळू घेऊन येते, ती वाळू सगळी नर्मदेमध्ये इकडे पसरली जाते. तर मग ती वाळू जी आहे ती नर्मदेमधनं ती वाळू काढली आणि वाळू काढून मग त्याचं पूर्णपणे मृण्मयी शिवलिंग म्हणजे मातीचं शिवलिंग स्थापित केलं. हनुमंतरायांनी स्वतःच्या हाताने या ठिकाणी ते शिवलिंग बनवलं. ब्राह्मणाने त्याच्यावरती पूर्णपणे संकल्प सोडला आणि रुद्राभिषेक त्याच्यावरती केला. रुद्राभिषेक करून फुलं वाहून पंचोपचार पूजा केली, नैवेद्य दाखवला आणि नैवेद्य दाखवल्यानंतर सगळ्यांना खूप आनंद झाला. त्यानंतर आरती झाली. आरती झाल्यानंतर त्यावेळेला हनुमंतरायांनी भगवान शिवना पण आराधना केली आणि रामाला पण पूर्णपणे आराधना केली की तुम्ही या आणि प्रगट व्हा. मग या ठिकाणी शिव पण प्रगट झाले आणि या ठिकाणी राम सुद्धा प्रगट झाले. रामाने सुद्धा ब्रह्मकर्म केलेलं होतं. ब्रह्मकर्म म्हणजे की जे आपण आता करणार आहोत याला ब्रह्मकर्म म्हणतात. स्वतःच्या हाताने जाऊन वाळू आणायची, त्या वाळूपासून शिवलिंग बनवायचं, स्वतःचे प्राण त्याच्यामध्ये अर्पित करून त्याची प्राण प्रतिष्ठा करायची. ही प्राण प्रतिष्ठा झाल्यानंतर त्याची पंचोपचार पूजा करायची, त्याच्यावरती रुद्राभिषेक करायचा, त्याला नैवेद्य दाखवायचा, त्याची पूर्णपणे आरती करायची आणि पुन्हा ते विसर्जन करायचं. या सगळ्या प्रोसिजरला एक जन्म एक मृत्यू एवढा कालावधी लागतो. या सगळ्या गोष्टीला ब्रह्मकर्म म्हणतात. ज्यावेळेला रामाला म्हणजे की लंकेवरती स्वारी करायची होती तर त्यावेळेला बघितलं की मध्ये पूल आहे, या पुलावरनं जाऊ शकत नाही आपण, तर हा पूल आपल्याला पूर्णपणे बांधायला पाहिजे. जेव्हा आपण इथे पूल बांधतो त्यावेळेला समुद्रावरून पलीकडे जाऊ.
मग पूल बांधण्याकरता काय करायला पाहिजे, तर ब्रह्मकर्म करायला पाहिजे. तर राम वसिष्ठांना पत्र पाठवतो की मी अशा अशा ठिकाणी आहे आणि या ठिकाणी मला आता इथे रामेश्वरम तीर्थाच्या ठिकाणी पूल बांधायचा आहे की जो पाण्यावरती तरंगला पाहिजे आणि मला पलीकडे जाता यायला पाहिजे, तर त्याच्याकरता तुम्ही इथे या ठिकाणी ब्रह्मकर्म करायला या. आता वसिष्ठांना तिकडे काही माहिती नाहीये कारण अंतर भरपूर मोठं आहे. तर वसिष्ठ पत्र लिहितात की तिथे रावण नावाचा दशग्रंथी ब्राह्मण आहे, तो त्या ब्राह्मणाला बोलव आणि त्याला सांग की तुम्ही या ठिकाणी पूर्णपणे ब्रह्मकर्म करून द्या. जे ब्रह्मकर्म तो करेल आणि ते सिद्ध होईल आणि तुला पलीकडे लंकेमध्ये जाता येईल. मग रामाने सांगितलं ठीक आहे की गुरु आज्ञा प्रमाण म्हणून रामाने रावणाला पत्र लिहिलं की असं असं आहे, मला इथे ब्रह्मकर्म करायचं आहे, तर त्याला तुम्ही या ठिकाणी पुरोहित्य करायला या. तर ब्राह्मण ज्यावेळेला पत्र वाचतो त्यावेळेला मंदोदरी तिथे असते. तर रावणाला एवढा अभिमान वाटतो की अरे रामाचा मी शत्रू असून पण त्यांनी माझ्यामधला ब्राह्मण बघितलाय म्हणजे. तर त्यावेळेला मंदोदरी म्हणते की बघ, कुठली पण पूजा करत असेल तर यजमान पती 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 पत्नी बसले तर पूर्णपणे सुख लाभतं, तर तू सीतेला पण घेऊन जा. उत्तर रामायणाच्या सहाव्या खंडामध्ये ही गोष्ट येते. उत्तर रामायणाच्या सहाव्या खंडामध्ये असं म्हणलंय की रावण सीतेला घेऊन त्या ठिकाणी आला. सीता आणि राम दोघांनी बसून रामेश्वरमची पूजा केली. तिथे रामाने सेम प्रोसिजर केली की त्यांनी त्या ठिकाणी पूर्णपणे मृण्मयी शिवलिंगाची स्थापना केली. आज जे आपण जातो म्हणजे रामेश्वरमला जे तीर्थ आहे ते रामाने निर्माण केलेले, रामाने त्या ठिकाणी ज्योतिर्लिंगाची स्थापना केली. त्याच्यावरती पूर्णपणे ह्या सगळ्या प्रोसिजरनी ब्रह्मकर्म झालं. जे ब्रह्मकर्म झाल्यानंतर ब्राह्मणाने आशीर्वाद द्यायचा असतो, तो आशीर्वाद रावणाने दिला की तुम्ही ज्या कार्याकरता ब्रह्मकर्म करताय ते तुमचं सक्सेस होईल. तुम्ही या ठिकाणी जो पूल बांधाल तो पाण्यावरती तरंगेल, तुम्ही लंकेमध्ये याल, लंकेमध्ये स्वारी होईल आणि तुमचा विजय होईल म्हणून. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यावेळेला रामाने विचारलं की तुला दक्षिणा काय देऊ. त्याला दक्षिणा देताना तो म्हणला की तुम्ही माझे असे यजमान आहे की तुमच्या पायामध्ये खडाव पण नाही, म्हणजे तुमच्या पायामध्ये स्वतःच्या खडाव सुद्धा नाही आहेत, पादुका पण नाही आहेत, तुम्ही तुमच्याकडनं काय दक्षिणा घेऊ, तुम्हालाच काय दक्षिणा पाहिजे तर घ्या म्हणून. त्याच्यावरती राम म्हणला की नाही, मी क्षत्रिय आहे, मला दक्षिणा द्यायचा अधिकार आहे, घ्यायचा अधिकार नाही, तर मी घेऊ शकत नाही. त्यावेळेला रावण हे म्हणला तुम्हाला पाहिजे तर सीतेला घेऊन जा. त्याच्यावर राम म्हणला की नाही, सीतेला तू काळं तोंड करून पळवून घेऊन गेला नाही, आता युद्ध करूनच आम्ही सीतेला परत घेऊन जाऊ. तर याप्रमाणे तो संवाद झाला. मग सीतेला घेऊन रावण परत गेला आणि ते ब्रह्मकर्म यशस्वी झालं. जे ब्रह्मकर्म रामाने तिथे केलं तेच ब्रह्मकर्म या ठिकाणी हनुमंतराय, ब्राह्मण आणि एका गंधर्वाने तिघांनी मिळून केलं. तिघांनाही या ठिकाणी शिवाचं दर्शन झालं, तिघांनी या ठिकाणी रामाचं दर्शन झालं. शिव आणि राम दोघं जण एकाच ठिकाणी एकवटले म्हणून या गोष्टीचा पूर्णपणे आपण म्हणतो ना की लाभ घेण्याकरता किंवा या दोघांच्या दर्शनाचा लाभ घेण्याकरता आणि देव आणि भक्ताचं मिलन बघण्याकरता सरस्वती नदी पण इथे अवतरली. त्यावेळेचा जो संगम होता तो संगम फक्त बंजारा नदी आणि नर्मदा एवढाच होता. मग याच्यामध्ये सरस्वती पण तीर्थ निर्माण झालं, सरस्वती पण गुप्त स्वरूपामध्ये या ठिकाणी आली. आता हा त्रिवेणी संगम झाला. मग त्या ठिकाणी त्या त्रिवेणी संगमामध्ये पूर्णपणे स्नान केलं. इकडच्या स्नानाचं महत्व असं येतं की तुमचे पूर्वज याच्या अगोदर जे गेले असतील त्या पूर्वजांचं तुम्ही स्मरण करायचं, त्यांच्या नावाने एक डुबी मारायची आणि वाळू घेऊन यायची. कारण शेवटी सगळ्याचं काय होणार आहे, माती होणार आहे. आपण ज्यावेळेला माणूस जातो त्यावेळेला काय म्हणतो की त्याची माती आहे म्हणून, किंवा त्याची माती एवढे वाजता आहे, आणि शेवटला सगळ्या गोष्टीची माती होणार आहे. तर त्याप्रमाणे म्हणजे की वाळू मालिका या ठिकाणी मृण्मयी शिवलिंगाची स्थापना करून त्या ठिकाणी आपल्या पूर्वजांच्या नावाने पूर्णपणे स्मरण करून पूजा केली जाते. पूजा करून झाल्यानंतर विसर्जन होतं. दोन गोष्टी असतात की आपले पूर्वज तर गेले, ते नर्मदेला काय माहिती आले होते का नव्हते, पण आपण त्यांच्या नावाने स्मरण करून डुबकी मारू की आता जिथे कुठे ते असतील किंवा कुठे अडकले असतील तर त्यांना गती भेटेल. आपण किती लकी आहे की आपण जीवित असताना या ठिकाणी आपल्या हाडांना नर्मदा स्नान घालतोय. पुढच्या जन्माचं तर कल्याण होईलच, पुढे पुढे परिक्रमा होईल त्यांनी, पण काय नाही त्याने नर्मदेमध्ये इथे एक डुबकी मारली या त्रिवेणी संगमावर, तर पुढच्या जन्माचं पेक्षा आता चालू आहे या जन्माचं पण कल्याण होईल. आणि हे कल्याणच या नर्मदा परिक्रमेचं वैशिष्ट्य आहे की नर्मदा पूर्णपणे आयुष्यामध्ये आनंद निर्माण करते. जी पण दुःख असतात ते दुःख पूर्णपणे संपून जातात. कुठल्याही प्रकारची पीडा असेल तर ती पीडा या ठिकाणी संपून जाते आणि म्हणून वारंवार वारंवार नर्मदेची यात्रा करतात. आमचे गुरु कायम सांगायचे की मेल्यानंतर काय माहिती आपले हाडं कोणी आणून सोडेल का नाही सोडेल नर्मदेमध्ये, पण जिवंतपणे आपण तर आपली नर्मदेमध्ये हात हाडाशी भिजत घातली पाहिजेत की जेणेकरून आपल्या हाडांमधनं पूर्णपणे पुढे जाताना एक तर चांगल्या ठिकाणी आपण जन्माला येऊ, नाही तर असेच नर्मदेच्या ठिकाणी कुठेतरी तपस्वी होऊन राहू. म्हणजे हे गाई वगैरे जे इथे फिरतायत या सगळ्या मला वाटतं असेच असतील, म्हणजे यांना जीवनामध्ये बाकी काही त्रास नाही, फक्त नर्मदेचं पाणी प्यायचं आणि मस्त मध्ये राहायचं. तर अशा प्रकारे जीवनाची गाथा आहे. आपण या ठिकाणी सगळ्यांनी पाण्यामध्ये उतरायचंय. प्रत्येकाने आपल्याला शक्य होईल तेवढी वाळू एक मूठ आणा. वरती प्लास्टिक आपण पूर्णपणे टाकू, जे प्लास्टिक वरती पूर्णपणे सगळी वाळू सगळ्यांची एकत्र आले की आपण सगळ्यांचं मिळून एक शिवलिंग बनवू. एक शिवलिंग बनवून झाल्याच्या नंतर मग आपल्याकडे दोन दोन आचार्य आहेत, प्लस आपले ये भी है की गए किधर साधूजी, ठीक आहे, साधूजी आले तर साधूजींना पण घेऊ बरोबर. ते पण तिघ जण होते, हनुमंतराय होते त्यांच्यामध्ये पण गंधर्व पण होते आणि ब्राह्मण पण होते. आपल्यामध्ये कंजूस ब्राह्मण पण आहेत, त्याच्यानंतर हनुमंतराय पण आहेत, चंद्रात्रे गुरुजी पण आहेत, कारण ते पण ब्रह्मचारी दीक्षा झालेले आहेत, म्हणजे ते हनुमंतराय आहेत आणि तुम्ही एक आचार्य आहे. तर मग या तिघांकडनं आपण पूर्णपणे पूजा करून घेऊ, आपल्या पूर्वजांचा उद्धार करून घेऊ आणि आपला स्वतःचा उद्धार करण्याकरता अकरा तरी डुबे या ठिकाणी मारू, आहे की नाही? आता कुणाला किती उद्धार करायचा आहे त्यामुळे पाच अकरा मारून घ्या, काही प्रॉब्लेम नाही. समजला? हा इकडचा सत्संग आहे, नर्मदा पुराणामधला हा बारावा अध्याय आहे. युधिष्ठिर आणि पांडवांना सगळ्यांना ही कथा ऐकून खूप आनंद झाला. सगळ्यांनी या ठिकाणी हनुमंतरायांचं स्मरण केलं. हनुमंतरायांचं स्मरण करून या ठिकाणी आंघोळ केली. त्या ठिकाणी जल आंघोळ करून झाल्याच्या नंतर पूर्णपणे शिवलिंगाची स्थापना केली. या प्रोसिजरने पूर्णपणे त्यांनी पूजा केली. मार्कंड ऋषींनी त्या ठिकाणी पूर्णपणे त्या पूजेचं पुरोहित्य केलं. वेदव्यास त्या ठिकाणी होते, वेदव्यासांनी त्या ठिकाणी या पूजेचा आनंद घेतला आणि नर्मदा पुराणामध्ये हा बारावा अध्याय या ठिकाणी लिहून समर्पित केला. आपण पण या अध्यायाप्रमाणे पूर्णपणे सगळं करणार आहोत. रुद्राभिषेकापासून सगळ्या गोष्टी करणार आहे. एक पूजेचं ताट फक्त आपल्याला घेऊन या ना, लाया हुआ है ना, और उसमें नैवेद्य दिखाने के लिए कुछ स्वीट. भाऊ तुम्हाला सांगितलेलं मी घ्यायला, भाऊ स्वीट घेतलं की नाही? बॉक्स आणलाय ना गाडी? तुम्हाला बोललेलं स्वीट नैवेद्याला काय
करो गुरुजी अरेंज दोन मिनिटात.
स्वीटचा बॉक्स नसेल तर गाडीतून स्वीटचा बॉक्स घेऊन या नैवेद्याला. आपण सगळेजण या ठिकाणी उतरूया. मिथिलेश, आप आगे हो जाओ तो सबको एक जगह पाणी में ले लो. इथे ना थोडं पुढे जरी गेलं ना तरी मैया खूप खोल आहे हा का, कारण वाळू आहे सगळी खाली, दगड आहे तर.